मी एका महिन्यानंतर घरी परतत होतो. माझ्या पत्नीला सरप्राईज करण्याचा विचार केला. म्हणूनच मी तिला माझ्या येण्याची माहिती दिली नाही. माझ्याकडे आधीच माझ्या घराची डुप्लिकेट चाबी होती. घरात पोहोचताच मला दिसले की सर्व लाईट्स लागले आहेत, पण मला माझी पत्नी कुठेच दिसली नव्हती. मी घराची प्रत्येक खोली शोधली, पण ती कुठे गेली ते कळाले नाही. घराचा दरवाजा आतून बंद होता. मग मला वाटले की कदाचित ती गच्चीवर गेली असावी. म्हणूनच मी लगेच पायऱ्यांकडे गेलो. पण पायऱ्यांकडे पोहोचताच मला धक्काच बसला. मी पुढे जात असताना माझ्या पत्नीचे कपडे होते. एकामागून एक मला ते दिसत होते. हे पाहून माझ्या संवेदना उडाल्या आणि टेरेसवर पोहोचताच मी माझ्या बायकोला पाहिलं तर माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली होती. कारण ती. मी थरथर कापत होतो, डोके धरून बसलो होतो. मला काहीच समजत नव्हते. मी वर पाहिलं तर सगळीकडे गोंधळ माजला होता. ऑफिसमधले सगळे लोक खूप घाबरले होते, कारण या स्फोटांनी आम्हा सर्वांचा पायाच हादरला होता. हे सगळे कोण करतंय याचा शोध घेण्याचा प्रयत्न आम्ही गेल्या अनेक महिन्यांपासून करत आहोत, परंतु आजपर्यंत आम्हाला एकही कडी मिळालेली नाही ज्यामुळे आम्ही त्याच्यापर्यंत पोहोचू शकलो असतो. आणि इथे आमच्यावर दबाव वाढत होता. मी स्वतः गेल्या 4 दिवसांपासून अजिबात झोपलो नव्हतो. माझीही अशीच अवस्था झाली होती. ऑफिसमधल्या बाकीच्या लोकांचीही तीच अवस्था होती. माझे नाव आकाश आहे. मी माझ्या देशाच्या गुप्तचर संस्थेत अंडरकव्हर अधिकारी आहे. तुम्हाला अंडरकव्हरचा अर्थ कळत असेल. कुणालाही त्याबद्दल माहिती नसते. आम्ही अधिकारी आहोत हे कोणालाही माहीत नसते. आमच्या कुटुंबालाही माहीत नसते. खरे तर आम्ही सामान्य कारकून म्हणून काम करतो असे आमच्या घरात सांगितले असते. आमचं काम असं आहे की त्याबद्दल आम्ही कोणालाही सांगू शकत नाही. आपण आपले व्यावसायिक आणि वैयक्तिक दोन्ही जीवन पूर्णपणे वेगळे ठेवले पाहिजे. आमचे काम असे आहे की त्याबद्दल कोणालाही कळता कामा नये आणि आमचे शत्रू नेहमी आमच्यावर लक्ष ठेवतात, ज्यामुळे ते आम्हाला किंवा आमच्या प्रियजनांना कधीही लक्ष्य करू शकतात. आणि म्हणूनच आम्हाला आमची ओळख लपवावी लागते, जेणेकरून आमच्या कामाशी संबंधित कोणतीही माहिती उघड होऊ शकत नाही. ही माहिती आमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याद्वारेही लीक होऊ शकते आणि म्हणूनच आम्हाला आमची ओळख लपवावी लागते. सध्या मी जिथे आहे त्या शहरात एक स्फोट झाला. त्यात अनेकांना जीव गमवावा लागला आणि आम्ही सगळे त्याच तपासात व्यस्त होतो. याआधीही गेल्या 4 महिन्यात असे अनेक स्फोट झाले होते आणि ज्या व्यक्तीने स्फोट घडवून आणला ती एक महिला होती. या महिला अशा होत्या ज्यांचे संपूर्ण कुटुंब होते, ज्यांचे कुटुंब खूप आनंदी होते. त्यांना मुलं, भरपूर पैसा, चांगली जीवनशैली सगळं काही होतं. पण तरीही आम्हाला हे समजत नव्हतं की सगळंच चांगलं असताना मग या महिलांना हे सगळं करण्याची गरज का पडली? या महिलांची पूर्वीची पार्श्वभूमी आम्ही तपासली तेव्हा आम्हाला असे काही आढळले नाही की त्यांची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचा संशय येईल. पण मग सर्वात मोठा प्रश्न असा होता की त्यांनी अशा भयंकर कारवायांमध्ये स्वतःला का गुंतवले? आपल्या हसत खेळत कुटुंबाला सोडून ती अशा प्रकारे आपला जीव का गमवत होती, ज्यात ती फक्त आपला जीवच गमावत नव्हती तर अनेकांना सोबत घेऊन जात होती.
मी हे सर्व विचार करत झोपलो होतो तेव्हा अचानक माझा मित्र गौरव माझ्याकडे आला. तो म्हणाला की हा एक पॅटर्न आहे जो आधीच्या सर्व स्फोटांमध्ये कोणीतरी फॉलो करत आहे. कारण आता एक गोष्ट कॉमन आहे की या सर्व बॉम्बस्फोटात गृहिणी असलेल्या महिलांचा वापर करण्यात आला होता. त्यामुळे कोणाला संशय येणार नाही हे निश्चित. पण धक्कादायक बाब म्हणजे त्यांच्याबाबत जी काही माहिती समोर आली आहे ती त्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक विचित्र आहे. त्या महिला कोणाशी बोलत आहेत किंवा कोणाला भेटत आहेत हे स्पष्ट होत नव्हते. परंतु त्यांच्या फोनबद्दल विचारले असता त्यांच्या सर्व पतींचे एकच उत्तर होते की सुमारे एक वर्षापूर्वी सर्वांचे फोन कोणत्या ना कोणत्या कारणाने तुटलेले किंवा हरवले होते आणि त्यानंतर त्यांनी फोन वापरणे पूर्णपणे बंद केले होते. पण हे कसे होऊ शकते? ज्या महिलांचा यात सहभाग आहे त्यांच्यासोबत असे घडले असेल की तिने एक वर्ष काही कारणास्तव तिचा फोन वापरला नाही? तर सर्व महिला अशा कुटुंबातून येतात ज्यांच्याकडे पैशांची कमतरता नाही. मग त्यांनी लगेच दुसरा फोन का नाही घेतला? या सर्व गोष्टी अतिशय धक्कादायक होत्या. मी माझ्या मित्राला सांगितले की खरे असेल किंवा नसेल, पण त्यामागे एक मोठे रहस्य आहे ज्यामुळे आपली दिशाभूल होऊ शकते. आम्हाला असे वाटते की या महिलांनी मोबाईल फोन वापरला नसल्यामुळे त्या अशा प्रकारे कोणाच्याही संपर्कात राहू शकत नाहीत. तर कदाचित त्यांच्याशी संपर्क साधण्यासाठी इतर कोणत्या तरी पद्धतीचा वापर केला गेला असावा आणि या पद्धतीद्वारे आपल्याला हे माहीत असणे आवश्यक आहे. आमचा तपास संथगतीने चालू होता, पण आम्हाला काही विशेष सापडत नव्हते. हे संपूर्ण प्रकरण लवकरात लवकर सोडवण्यासाठी माझे वरिष्ठ अधिकारी सतत माझ्यावर दबाव आणत होते. त्यामुळेच मी या प्रकरणातील सर्व गोष्टी पुन्हा एकदा सुरू करून संपूर्ण तपास रिवाइंड करेन असे ठरवले. मी माझ्या सहकाऱ्यांना सांगितले, या सर्व महिलांनी त्यांचे फोन वर्षभर वापरले नसतील, परंतु त्यापूर्वी त्यांच्या फोनवरील प्रत्येक क्रियाकलापाचा तपशील त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून मिळवावा. संपूर्ण तपास संथगतीने सुरू होता आणि एक महिना होऊन गेला की मी घरी गेलो नाही. 10 वर्षापासून माझ्या घरात फक्त माझी पत्नी, माझा 7 वर्षाचा मुलगा आणि एक भाऊ आहे. माझा भाऊ सध्या पंजाबमधील एका अभियांत्रिकी महाविद्यालयात शिकत आहे आणि माझी पत्नी माझ्या मुलासोबत त्याच शहरात राहते. पण माझ्या नोकरीमुळे मी दुसऱ्या शहरात आहे. त्याच शहरात राहत असताना मला तिच्याशी अनेकदा खोटे बोलावे लागते की मी माझ्या कामावर जात आहे, जेणेकरून तिने कोणत्याही प्रश्नांची उत्तरे मला विचारू नये. हे सर्व चालू असताना एके दिवशी मला माझा मित्र गौरव ऑफिसच्या टेरेसवर एकटाच बसलेला दिसला. मी बराच वेळ खाली त्याला शोधत होतो, पण तो कुठेच सापडला नाही. म्हणून मी गच्चीवर पोहोचलो. पण तिथे पोहोचल्यावर त्याला ज्या अवस्थेत पाहिले ते पाहून मला धक्का बसला. सुरुवातीला मला वाटले की कदाचित तो या प्रकरणाच्या दबावामुळे इतका अस्वस्थ झाला असेल, पण जेव्हा मी त्याला समोरून पाहिले तेव्हा मी स्वतःच गोंधळून गेलो. कारण याआधीही अशी अनेक प्रकरणे होती जी खूप कठीण होती. आम्ही कधी अशी हिंमत गमावली नाही. पण आज काय झाले की गौरवच्या डोळ्यातून अश्रू सतत वाहत होते. जेव्हा मी त्याच्याकडे पोहोचलो तेव्हा त्याने आधी त्याचे अश्रू माझ्यापासून लपवण्याचा प्रयत्न केला, पण मी त्याच्यावर खूप दबाव टाकला आणि त्याला सांगितले की तू तुझ्या मित्राला नाही सांगशील तर कुणाला सांगशील? त्यानंतर त्याने मला सर्व काही सांगितले आणि ते ऐकून माझे भान हरपले. खरं तर गौरवच्या बायकोला दुसरं कोणीतरी आवडू लागलं होतं आणि ती गौरवला घटस्फोट देणार होती. ही गोष्ट खूपच मनोरंजक होती. हे सर्व कसे घडले हे मला सुरुवातीला समजले नाही.
काही वेळाने गौरव शांत झाला तेव्हा तो म्हणाला की आपली नोकरी अशी आहे की आपण महिनोमहिने घरच्यांपासून दूर राहतो. आपल्या बायका आपल्याशिवाय बरेच महिने घालवतात आणि या दरम्यान त्यांना दुसऱ्या कुणाकडून थोडेसे प्रेम किंवा आपुलकी मिळाली तर ते आपला मार्ग बदलतात. मी गौरवला म्हणालो, पण प्रत्येक स्त्री अशी नसते. अनेक बायका असतात ज्या नवऱ्याशिवाय संपूर्ण आयुष्य घालवतात आणि सीमेवर असलेल्या आपल्या लष्करी बांधवांच्या बायकाही तेच करतात. गौरव म्हणाला की मला ते सर्व माहीत नाही, पण माझ्या पत्नीनेही माझ्यासोबत असेच केले आहे. पण मी काय करू, हे माझे कर्तव्य आहे. मी तिला वेळ देत नाही या कारणावरून आतापर्यंत आमच्यात वारंवार भांडणे व्हायची. मला वाटले की मी तिला हळूहळू समजावून सांगेल आणि तिला समजेल आणि मग सर्व काही ठीक होईल. आणि गेल्या काही महिन्यांपासून मला असे वाटत होते की कदाचित सर्व काही ठीक झाले आहे, कारण माझी पत्नी माझ्याशी खूप चांगले वागत होती. ती पूर्वीसारखी आहे असे मला अजिबात वाटत नव्हते. उलट मला तिच्यात एक वेगळा बदल दिसत होता. ती माझ्याशी खूप प्रेमाने वागायची, माझ्या प्रत्येक गरजेची काळजी घेतली जात होती आणि म्हणूनच मला खूप आनंद होत होता की आता सर्व काही चांगले होत आहे. आणि मग अचानक एके दिवशी मी तिला माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी तिच्या प्रियकरासोबत रेस्टॉरंटमध्ये बसताना पाहिले. जेव्हा मी तिच्या मागे गेलो तेव्हा मला जे सत्य प्रकट झाले त्याने माझे संपूर्ण जग उलथून टाकले. आपण सर्वजण आपल्या बायकांना खोटे बोलतो की आपण दुसऱ्या शहरात जात आहोत. आता याचा फायदा मला मिळाला. माझ्या बायकोला वाटत होते की मी दुसऱ्या शहरात आहे आणि म्हणूनच ती तिच्या बॉयफ्रेंडसोबत मोकळेपणाने फिरत होती, तर मी इथेच होतो आणि त्यामुळेच मला तिचा तो चेहरा पाहायला मिळाला. मी हे स्वप्नातही पाहू शकत नाही. आणि जेव्हा मी तिला प्रश्न विचारला तेव्हा तिने मला थेट घटस्फोट मागितला. गौरव हसत हसत म्हणाला, आता मला मूल नाही हे बरे झाले, नाहीतर या सगळ्यात माझ्या मुलाचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झाले असते. मी गौरवला समजावून सांगितले की त्याने त्याच्या बायकोशी याविषयी बोलावे, पण गौरवने मला सांगितले की तू कधीच कोणाला बळजबरीने थांबवून ठेवू शकत नाही आणि मग जेव्हा एखाद्याला त्याच्या आनंदाने तुझ्यापासून वेगळे व्हायचे असेल तेव्हा त्याने वेगळे व्हायला हवे, त्यात तुमचाही फायदा आहे आणि माझ्या नशिबात प्रेम लिहिलं असेल तर माझ्या आयुष्यात पुन्हा कोणीतरी नक्की येईल. मला माझ्या मित्राचे हे विधान अगदी बरोबर वाटले, म्हणूनच मी त्याला काही बोललो नाही. पण त्यावेळी गौरवच्या आयुष्यात जे काही घडले होते त्यामुळे मी पूर्णपणे हादरून गेलो होतो. माझ्या वैवाहिक आयुष्याबद्दल मनात एक भीती निर्माण झाली होती आणि गौरवचा तो विचार माझ्या मनात पुन्हा पुन्हा घुमत होता की बरं, आम्हाला मूलबाळ नव्हते. मला भीती वाटू लागली की जर माझ्या पत्नीने माझ्यासोबत असे काही केले तर माझे काय होईल, कारण माझे माझ्या पत्नीवर खूप प्रेम होते आणि मला एक 7 वर्षांचा मुलगा देखील होता. मी भयंकर कोंडीत होतो. जर मी माझे कुटुंब पाहिले तर मी माझ्या देशाशी विश्वासघात करणार आहे, कारण मी सांभाळत असलेल्या जबाबदारीमुळे मला इच्छा नसतानाही माझ्या कुटुंबापासून दूर राहावे लागत होते. परंतु माझी भीती हळूहळू माझ्या मनावर राज्य करू लागली. 2-3 दिवस काळजीत राहिल्यानंतर मी विचार केला की माझा देश आणि माझे कुटुंब या दोघांनाही वेळ द्यावा आणि दोन्ही जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाव्यात. त्यामुळेच एवढं दडपण असतानाही मी ठरवलं की काही दिवस मी माझ्या घरातून माझी ड्युटी सांभाळेल आणि सगळं व्यवस्थित सांभाळेल. म्हणूनच दुसऱ्याच दिवशी मी घरी परतलो. सौम्या आणि माझा मुलगा आर्यनसोबत वेळ घालवताना मला खूप आनंद झाला. ते दोघेही खूप आनंदी होते. जेव्हा मी घरी पोहोचलो तेव्हा सौम्याने घर नवीन पद्धतीने सजवलेले पाहून मला आश्चर्य वाटले. हे पाहून मला खूप आनंद झाला.
मग मी सौम्याला चिडवले. तिला विचारले की तुझ्यासारख्या कंजूस स्त्रीने इतके पैसे कसे खर्च केले? माझ्या या बोलण्याने प्रथम सौम्या विचित्रपणे गप्प झाली आणि तिचे डोळे इकडे तिकडे टळू लागले. मी लगेच सौम्याला विचारले, काय झाले? तुला माझी छेडछाड आवडत नाही का? मी लगेच तिला सॉरी म्हणालो. यावर सौम्या म्हणू लागली की असे काही नाही, मी फक्त माझ्या काही सत्यात मग्न होते. मग ती म्हणू लागली की यावेळी जास्त खर्च नाही केला आहे, तू बघ मी हे सर्व केले आहे. सजावट केवळ टाकाऊ वस्तूंपासून केली, अगदी कमी पैशात सर्व काही व्यवस्थित केले आहे. तिच्याकडून ऐकून मला खूप आनंद झाला. मी सौम्याला म्हणालो की खरोखर तू खूप प्रतिभावान आहेस. इतके दिवस मी तुझ्यासोबत नाही त्यामुळे तू तुझ्या मनाचा किती चांगला विकास केला आहेस ते मी पाहिलं. मला वाटतं कदाचित मी तुझं संपूर्ण डोकं खाऊन घेतो, म्हणूनच जेव्हा मी तुझ्यासोबत असतो तेव्हा इतक्या चांगल्या कल्पना तुझ्या मनात येत नाहीत. असे म्हणत मी पुन्हा एकदा जोरदार हसलो आणि सौम्या नुसतीच हसत राहिली. आता काही दिवसांपासून मी माझ्या घरून ऑफिसला जात होतो. माझ्या लक्षात आले होते की सौम्याने फक्त घर चांगले सजवलेलेच नाही तर तिने खूप चांगले खाण्यापिण्याच्या गोष्टीही बनवू लागली होती. तर पूर्वी ती रोज फक्त साधे जेवण बनवत असे. अनेक वेळा मी तिच्याकडून काही मागितले तर ती रागवायची आणि म्हणायची की मी हेच करू शकेन, कारण माझ्याकडे इतक्या कल्पना नाहीत. पण आता सौम्या स्वयंपाकातही मास्टर शेफ झाली आहे असे वाटत होते. पण मला या सगळ्यांचा खूप आनंद झाला. माझ्या घरी काही दिवस घालवल्यानंतर मी सौम्याला सांगून परत आलो की मी पुन्हा महिनाभराने शहर सोडून बाहेर जात आहे. त्यानंतर मी ऑफिसमध्ये पोहोचल्यावर गौरवने मला सर्व माहिती दिली. त्याने मला तिथल्या महिलांचा नंबर सांगितला. या सर्वांमध्ये एक अतिशय सामान्य गोष्ट समोर आली होती की त्या महिला फेसबुकवर व्हिडिओ कॉलवर एका व्यक्तीशी खूप बोलायच्या, परंतु ह्या महिला कोणाशी बोलत होत्या हे शोधण्यात आम्हाला खूप समस्या येत आहेत, कारण त्याचा IP address शोधला जात नव्हता. मी गौरवला सांगितले की कितीही वेळ लागला तरी चालेल, पण तरीही त्या महिला कोणाशी बोलतात हे जाणून घेणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण या सगळ्यात जर ही गोष्ट मोठी असेल तर कदाचित आपल्यासाठी हा या प्रकरणातील सर्वात महत्त्वाचा दुवा असेल, जो आपल्याला आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल. एके दिवशी माझ्या एका प्रतिनिधीने मला सांगितले की एक माफिया त्याच्या डीलसाठी शहरातील एका मोठ्या रेस्टॉरंटमध्ये येणार आहे. म्हणूनच मी माझे स्वरूप बदलले आणि त्या रेस्टॉरंटमध्ये पोहोचलो. जवळपास अर्धा तास तिथे बसून राहिल्यावर समोर जे दृश्य दिसले ते पाहून मी भारावून गेलो. माझ्यासमोर माझी पत्नी सौम्या रेस्टॉरंटमध्ये शिरली, पण त्यावेळी ती पूर्णपणे एकटी होती. सौम्या या रेस्टॉरंटमध्ये एकटीच काय करायला आली हे पाहून मला आश्चर्य वाटले. गौरवच्या आयुष्यात जे काही घडलं त्या गोष्टी अजूनही माझ्या मनातून बाहेर पडल्या नव्हत्या. त्यामुळेच जेव्हाही असं काही घडलं तेव्हा पहिल्यांदा माझ्या मनात भीतीच वर्चस्व गाजवू लागली. मी स्वतःला समजावले की थोडा वेळ इथे बसून सौम्या कोणाला भेटायला आली आहे ते बघावे. सौम्या माझ्याकडे पाठ करून बसली होती. थोड्याशा काही वेळाने एक वेटर तिच्याकडे गेला. तिने तिच्यासाठी काहीतरी ऑर्डर केले आणि 10 मिनिटांनी वेटर सौम्याची ऑर्डर घेऊन तिच्याकडे आला. तोपर्यंत मला फोन आला होता की मला मिळालेली बातमी चुकीची आहे, पण तरीही सौम्या कोणाला भेटायला आली आहे हे मला पाहायचे होते. हळूहळू 3:15 वाजले, पण सौम्याजवळ कोणीही आले नाही हे पाहून मला खूप आश्चर्य वाटले. सौम्याने जी काही ऑर्डर दिली होती ती तिने पूर्ण खाऊन संपली आणि पैसे देऊन ती गुपचूप तिथून निघून गेली.
मला या सगळ्याचे खूप आश्चर्य वाटले. सौम्या घरी पोहोचली होती. यानंतर मीही पुन्हा ऑफिसला आलो. गौरवने मला अस्वस्थ पाहून माझ्या समस्येचे कारण विचारले आणि मी त्याला सर्व काही सांगितले. यावर तो हसायला लागला आणि म्हणाला की मी संशयी बनलो आहे. तो म्हणाला की तू तर वहिनीला कुठेही बाहेर फिरायला घेऊन जात नाही, तर तिला असे वाटले असेल. पण मी म्हणालो की जर सौम्याला तसे वाटले असते तर मग तिने आर्यनला सोबत का नाही आणले आणि मग ती असे एकटी रेस्टॉरंटमध्ये का खाईल? ही खूप विचित्र गोष्ट होती. आणि मग मी सौम्याकडून अशी काही अपेक्षा करू शकत नव्हतो, कारण ती बहुतेक एकटी बाहेर जाणे टाळायची. मला नाडीत काहीतरी काळेभोर नक्कीच जाणवत होते. मग एकीकडे मला हे समजत नव्हते की सौम्या जर कोणाला भेटायला गेली होती तर तिथे कोणी का आले नाही. मग मला वाटले की काहीतरी घडले असेल म्हणून त्याने मीटिंग रद्द केली. इथे मी सौम्याचा मोबाईल नंबर माझ्या एका सहकाऱ्याला ट्रेस करण्यासाठी सांगितला, पण तो ट्रेस करायला गेला तेव्हा त्याने सांगितले की तिचा मोबाईल बंद आहे. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो. तेव्हा मी माझ्या घरच्या लँडलाईनवर कॉल केला आणि विचारले की तुझा मोबाईल बंद का होता? तर ती म्हणू लागली की तिचा फोन तुटला आहे. मला हे ऐकून आश्चर्य वाटले, पण मग मी तिला म्हणालो की ठीक आहे, पण तिने लवकरात लवकर दुसरा फोन घ्यावा. पण सौम्याने फोन घेण्यास नकार दिला. फोनमुळे तिला इतर गोष्टींवर लक्ष केंद्रित करता येत नाही, त्यामुळेच काही महिने ती फोनशिवाय राहते असे सांगून ती मला सर्व प्रकारची सबब सांगू लागली. मी तिला समजावण्याचा प्रयत्न केला की आजच्या काळात फोन खूप महत्त्वाचा आहे, पण ती म्हणाली मी 1-2 महिन्यांनीच फोन घेईन आणि मग मी तुझ्याशी लँडलाईनवर बोलू शकेन बस, आणि मला कोणाशी बोलायचे आहे. त्यावेळी मी तिला काहीच बोललो नाही, पण आता काहीतरी गडबड असल्याची शंका येत होती. त्यामुळेच मी लगेच सौम्याच्या सर्व सोशल मीडिया अकाउंट्सची माहिती घ्यायला सांगितली. त्यात एक धक्कादायक बाब समोर आली, ती म्हणजे सौम्या फेसबुकवर एका व्यक्तीशी सतत व्हिडिओ कॉलवर बोलत होती. हीच थिअरी आत्तापर्यंतच्या सर्व बॉम्बस्फोटात सामील असलेल्या महिलांबाबत समोर आली होती. सौम्या ज्या व्यक्तीशी बोलत असे त्या व्यक्तीची माहिती जाणून घेण्यास मी त्यांना सांगितले, तेव्हा त्यांना या व्यक्तीबद्दल शोधण्यात खूप अडचण येत होती. परंतु तरीही मी त्यांना सांगितले की त्यांना जितका वेळ लागेल तितका वेळ द्या, शक्य तितक्या लवकर सर्व तपशील बाहेर काढा. मला असे वाटू लागले की माझ्या कुटुंबावर खूप मोठा धोका निर्माण झाला आहे आणि दुसरे गौरवची बाबसुद्धा माझ्या मनातून निघत नव्हती. म्हणूनच मी त्या दिवशी कोणालाही न सांगता घरी पोहोचलो. कदाचित माझ्या मनात संशयाचा किडा बसला होता की माझी बायकोही माझ्या पाठीमागे असेच काही करत असेल का, असा प्रश्न मला पडला. माझे मन समजून घेण्यासाठी मी हे सर्व सरप्राईज म्हणून बोलावले आणि कोणालाही न सांगता मी माझ्या घरापर्यंत पोहोचलो आणि डुप्लिकेट चावीने घराचे दार उघडले तर आतापर्यंत सर्व लाईट्स लागले होते. यावेळी तर सौम्या झोपते. मी शांतपणे रूममध्ये पोहोचलो तर माझा मुलगा तिथे झोपला होता आणि बाकी सर्व रूम एकदम रिकाम्या होत्या. हे पाहून मला खूप आश्चर्य वाटले. मग मला वाटले की सौम्या टेरेसवर आहे का? पायऱ्यांकडे पोहोचताच माझ्या पत्नीचे सर्व कपडे पायऱ्यांवर विखुरलेले पाहून मी थक्क झालो आणि गच्चीवर पोहोचताच माझे भान हरपले. सौम्या ज्या स्थितीत होती त्यावर माझा विश्वासच बसत नव्हता. मी सौम्याला हाक मारताच तिने वळून माझ्याकडे पाहिले आणि मला पाहताच ती बेशुद्ध झाली.
जेव्हा मी तिला शुद्धीवर आणले आणि मी तिला विचारले की ती अशा अवस्थेत टेरेसवर काय करत होती, तेव्हा ती खूप विचित्र वागू लागली. मला बरे वाटत नाही, मला अचानक श्वासाचा त्रास होऊ लागला, खूप गरम वाटत होते, मी परिधान केलेले कपडेसुद्धा मला गुदमरत होते असे वाटले आणि म्हणूनच मी हे केले. मी सौम्याला म्हणालो, तुला असे वाटते की मी काही मूर्ख माणूस आहे का ज्याच्यासमोर तू ही पट्टी वाचशील आणि मी माझे डोळे बंद करून विश्वास ठेवेल? तू अशा अवस्थेत गच्चीवर का गेलीस ते खरं सांग. छतावर कोणी होते का? त्यामुळे सौम्या माझ्याकडे डोळे विस्फारून पाहू लागली. मी म्हणालो, हे बघ सौम्या, मला तुझ्यासोबत सक्ती करायला अजिबात आवडणार नाही, पण तुझ्यावर जबरदस्ती करायला मला भाग पाडू नकोस. मी हे बोलताच सौम्या रडायला लागली आणि म्हणाली की मी सध्या खूप तणावाखाली आहे आणि तू असे बोलून मला आणखी त्रास देत आहेस. कृपया मला थोडा वेळ एकटे सोडा. आईची अशी अवस्था पाहून बिचारा आर्यनही अस्वस्थ झाला होता. या सगळ्याचा माझ्या मुलावर नकारात्मक परिणाम होऊ नये असे मला वाटले, म्हणून मी लगेच आर्यनसोबत रूम बाहेर पडलो. पण काय होत आहे ते मला समजले नाही. 2 दिवस माझ्यात आणि सौम्यामध्ये काहीच संवाद होत नव्हता, जे आर्यनच्याही लक्षात येत होतं आणि तो वारंवार या गोष्टीची काळजी करत होता आणि विचारत होता, मम्मा तू पप्पावर रागावली आहेस का? प्लीज भांडू नकोस. त्याच्या बोलण्याने माझ्या आणि सौम्याच्या डोळ्यात पाणी येत होते. पण हे असे किती दिवस चालणार? म्हणूनच मी सौम्याला म्हणालो की तुला तुझ्या मुलाची शपथ आहे, जे काही असेल मला स्पष्ट सांग. जर तुझ्या आयुष्यात दुसरे कोणी आले असेल तर मी माझ्या मुलासाठी हे सर्व सहन करेल. जा आणि त्याच्याबरोबर राहा. मी माझ्या संपूर्ण आयुष्य माझ्या मुलासोबत घालवू शकतो. असे बोलून मी माझ्या कार्यालयात परतलो. संध्याकाळी मी माझे काम करत असताना एका अनोळखी नंबरवरून फोन आला. मी कॉल उचलला तर सौम्या पलीकडे होती. सौम्याने मला शहरापासून दूर एका मंदिरात भेटायला बोलावले. मी तिलाही विचारले की ती कोणाच्या नंबरवरून फोन करत होती आणि ती मला तिथे का बोलवत होती. पण तिने मला सांगितले की मला काहीही प्रश्न विचारू नको, तर अर्ध्या तासात तिथे पोहोच. मी लगेच मंदिराकडे निघालो. तिथे गेल्यावर सौम्या भेटली. मी विचारलं, हे सगळं काय करते? मी असे म्हणताच सौम्याने मला मिठी मारली आणि ढसाढसा रडू लागली. ती म्हणाली, आकाश, मला आणि आपल्या कुटुंबाला वाचव. माझ्याकडून मोठी चूक झाली आहे. मी तुझ्यापुढे हात जोडते. काहीही करून सर्व काही व्यवस्थित कर. काय होतंय ते मला समजत नव्हतं. मी सौम्याला म्हणालो की आधी तू मला सगळं स्पष्ट सांग. यानंतर सौम्याने मला जे काही सांगितले ते ऐकून माझे भान हरपले होते. सौम्याने सांगितले की अनेक महिन्यांपूर्वी तिला फेसबुकवर एक फ्रेंड रिक्वेस्ट आली होती. ती रिक्वेस्ट एका मुलाची होती. सुरुवातीला त्याचे आणि सौम्याचे फक्त सामान्य संभाषण होते. त्यानंतर सौम्याने त्या मुलाला सांगितले की आमचे घर खूप लहान आहे आणि पैशांच्या कमतरतेमुळे ती संपूर्ण घर व्यवस्थित सजवू शकत नाही. यानंतर त्या मुलाने सौम्याला अशा छान कल्पना दिल्या ज्यामध्ये सौम्याने झिरो बजेटमध्ये संपूर्ण घर खूप छान सजवायला सुरुवात केली. तिला मदत करण्यासाठी त्या मुलाने सौम्याला काही अतिशय अनोख्या आणि प्राचीन वस्तू पाठवल्या, ज्यामुळे सौम्या खूप आनंदी झाली. पण ती म्हणाली की ती त्याच्याकडून इतक्या महागड्या वस्तू अशा प्रकारे घेऊ शकत नाही.
पण तो म्हणाला की तो हे सर्व फुकट देत नाही, तर त्या बदल्यात सौम्याने त्याच्यासाठी काही दागिन्यांची डिझाईन तयार करून त्याला पाठवावी, कारण तो एक साईड दागिन्यांचा व्यवसाय चालवतो ज्यामध्ये युनिक डिझाईन्सची आवश्यकता असते आणि इथे सौम्याची कला चांगली होती. अशा प्रकारे दोघेही एकमेकांना खूप छान साथ देत होते आणि हळूहळू त्यांची मैत्री अधिक घट्ट होऊ लागली. त्या मुलामध्ये खूप प्रतिभा होती, जसे तो जेवण खूप छान बनवायचा. जेव्हा सौम्या म्हणाली की तिचा नवरा म्हणजे मी तिच्याकडून वेगवेगळ्या प्रकारच्या पदार्थांची मागणी करत असतो, परंतु सौम्याला वेगवेगळ्या प्रकारच्या पदार्थांची फारशी माहिती नसल्यामुळे ती पटकन स्वयंपाक करू शकत नाही. त्या मुलाने तिला सांगितले की तू रोज जे काही स्वयंपाक करत आहेस त्यांना वेगळ्या स्टाईलने नवीन चव देऊ शकतेस. त्यानंतर त्या मुलाने सौम्याला रोज स्वयंपाक करायला सांगितले. अशा टिप्स दिल्या ज्यामुळे सौम्याचे जेवण खूप स्वादिष्ट होऊ लागले. हे पाहून सौम्या खूप प्रभावित झाली. सर्व काही खूप छान चालले होते आणि त्यांची मैत्रीही खूप छान चालली होती. एके दिवशी त्या मुलाने सौम्याला सांगितले की सौम्याला त्या मुलाचा एक मेसेज कुणाला तरी पोहोचवावा लागेल. सौम्याने त्याला याबाबत विचारले असता त्याने सांगितले की तुला त्याची चिंता नाही, तुला फक्त रेस्टॉरंटमध्ये जाऊन हा संदेश पाठवायचा आहे. पण सौम्याला हे पटत नव्हतं. ती म्हणाली की जोपर्यंत तू मला संपूर्ण गोष्ट सांगणार नाही तोपर्यंत मी हे अजिबात करणार नाही. या प्रकरणावर मुलाने तिला सौम्याचा एक फोटो पाठवला जो चुकीच्या पद्धतीने एडिट करण्यात आला होता. वास्तविक सौम्या त्या मुलाशी व्हिडिओ कॉलवर बोलत असे, ज्यामध्ये चेहऱ्याच्या अनेक हालचाली होत्या आणि त्या हालचालींना क्रॉप करून एक चित्र समोर तयार केले होते, जे चुकीचे भासवत होते की सौम्या आणि त्या मुलामध्ये काहीतरी गडबड आहे. त्या मुलाने सौम्याला धमकावले की तिने त्याचे ऐकले नाही तर बरे होणार नाही, तो तो फोटो व्हायरल करेल. पण यानंतर तो मुलगा थांबण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो सौम्यामार्फत असे अनेक मेसेज इकडे तिकडे पाठवत होता. काही दिवस हे असेच चालू राहिले. मग एके दिवशी त्याने सौम्याला सांगितले की तिला एक पार्सल घेऊन त्याने दिलेल्या पत्त्यावर जायचे आहे आणि जेव्हा सौम्याने हे नाकारले तेव्हा त्याने सौम्याला एक व्हिडिओ पाठवला जो आमच्या बाथरूमचा होता. वास्तविक त्याने सौम्यासाठी रूम फ्रेशनर पाठवला होता. सौम्याला वाटले की ही तिच्यासाठी भेट आहे, तर त्या व्यक्तीने रूम फ्रेशनरमध्ये कॅमेरा लावला होता, ज्यामुळे सौम्याचे संपूर्ण रेकॉर्डिंग झाले. या सर्व प्रकारामुळे सौम्या त्याच्यासमोर रडायला लागली, पण आता ती असहाय्य झाली होती आणि ती त्या मुलाच्या हातची बाहुली बनली होती. त्या दिवशी सौम्याने हिंमत दाखवून पार्सल उघडले तेव्हा ती थक्क झाली. वास्तविक पार्सलमध्ये असलेली पावडर बॉम्ब बनवण्यासाठी वापरली जात होती. यावरून सौम्याला समजले होते की ती मोठ्या संकटात आहे आणि मोठा गुन्हा करत आहे. मी सौम्याला विचारले, मग तू मला आतापर्यंत याविषयी का नाही सांगितलेस? सौम्या म्हणाली, खरं तर मला माहीत नव्हतं की त्या मुलाने आमच्या घरी जे सामान पाठवलं होतं त्यात कॅमेरे बसवले होते आणि तो माझ्यावर सतत नजर ठेवत होता, आमचे संवाद ऐकत होता. त्याच्या म्हणण्यावरून मी माझा फोन तोडला, कारण त्याने मला एक चिप पाठवली होती ज्याद्वारे तो माझ्याशी बोलत होता आणि कॅमेऱ्याद्वारे माझी प्रत्येक क्रियाकलाप पाहत होता. म्हणून आता त्याला माझ्याजवळ फोन ठेवण्याची गरज नाही. मला माझा फोन तोडण्यास भाग पाडले गेले.
यानंतर सौम्याने मला सांगितले की ती रेस्टॉरंटमध्ये कशी जायची आणि तिथे कोणीही तिला भेटायला येत नाही, कारण ते मेसेज खरोखर काही प्रकारचे विशिष्ट कोड्स होते जे सौम्याने ऑर्डर केलेल्या जेवणाचे कोड होते आणि नंतर ते ती जेवण संपवायची आणि सौम्या सार्वजनिक शौचालय वापरायची आणि तो संदेश तिथेच सोडायची आणि ज्याला मेसेज द्यायचा तो नंतर जाऊन मेसेज गोळा करायचा. आता मला समजले की सौम्या त्या दिवशी इतका वेळ रेस्टॉरंटमध्ये एकटी का बसली होती आणि तिला कोणी भेटायला का आले नव्हते. मग मी सौम्याला म्हणालो, पण त्या रात्री जेव्हा मी तुला टेरेसवर त्या अवस्थेत पाहिलं होतं ते काय होते? तेव्हा सौम्या बोलू लागली की त्या मुलाचा माझ्याबद्दलचा हेतू वाईट होत होता आणि मग त्या सर्व गोष्टीसाठी त्याने मला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली आणि माझ्यावर जबरदस्ती केली. मग त्याचे पालन मला करावे लागले. असे म्हणत सौम्या डसाडसा रडू लागली. ती म्हणाली, पण जेव्हा मी माझ्या मुलाची अशी अवस्था पाहिली तेव्हा मी हिंमत एकवटली आणि म्हणूनच मी आता निर्णय घेतला आहे की मी त्या माणसाला कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही. सौम्या मला म्हणाली की तू एवढ्या चांगल्या ऑफिसमधला कारकून आहेस, जिथे काही अधिकारी असतील जे तुला ओळखतात, तू त्यांना त्या माणसाला अटक करायला सांग, कारण मला वाटतं की आजपर्यंत आपल्या शहरात जे काही बॉम्बस्फोट झाले आहेत तो माणूस देखील यात सामील आहे. सौम्याच्या बोलण्यावरून मला आधीच समजले होते की आपण इतके दिवस हे प्रकरण सोडवण्याचा प्रयत्न करत होतो त्याची सर्व गुपिते सौम्याच्या माध्यमातून मला उघड झाली होती, कारण त्याने इतर महिलांसोबतही हीच पद्धत अवलंबली असावी, म्हणूनच आम्ही त्याच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. तो माणूस खूप धूर्त होता. या कामासाठी त्यांनी गृहिणीचा वापर केला. त्यांचा कधीही कोणताही गुन्हेगारी रेकॉर्ड नव्हता आणि त्याने अवलंबलेल्या पद्धतीचे गूढ उकलण्यासाठी आम्हाला बरीच वर्षे लागली असती, कारण त्याचा IP पत्ता शोधणे खूप कठीण होते. पण आता सौम्या हे एक माध्यम होते ज्याद्वारे आम्ही त्याला पकडू शकतो. मी सौम्याला म्हणालो की आता तू मला आधार द्यायचा आहेस आणि तू त्या मुलाशी बोलत राहून गुपचूप तो सांगतो ते करत राहा. तू मला त्याच्याबद्दल सांगितले आहेस याबद्दल त्याला शंका येऊ देऊ नको. सौम्याने मी तिला सांगितल्याप्रमाणे केले आणि इथे मी माझ्या घराचा वायफाय आणि सौम्याच्या चिपद्वारे त्या मुलाशी संपर्क साधत असे. त्याची सर्व माहिती त्यांनी दिली होती. 2 दिवसात आम्ही त्या मुलाचा IP पत्ता शोधून काढला आणि आम्ही सर्वांनी तिथे जाऊन त्याला पकडले. यानंतर त्याने आम्हाला जे काही सांगितले ते ऐकून आम्ही सगळे स्तब्ध झालो. खरे तर हे सर्व एका खूप मोठ्या संस्थेशी जोडलेले होते आणि तो माणूससुद्धा आपल्या देशाचे बनावटी नागरिकत्व घेऊन राहत होता. पण तो इतका हुशार होता की तो सर्वात आधी महिलांशी त्याच्या कौशल्याबद्दल छान बोलून त्यांच्याशी मैत्री करायचा आणि मग तो आपली प्रतिभा दाखवून त्यांना प्रभावित करायचा, जेणेकरून ते त्याच्या बोलण्यात गुंतायच्या आणि मग हळूहळू त्यांना मदत करण्याच्या नावाखाली तो त्यांच्या घरी काही पार्सल पाठवायचा. म्हणजे त्यांच्या घरी न पोहोचता त्यांच्या संपूर्ण घरात कॅमेरे बसवता यावेत आणि त्यांच्यावर बारीक नजर ठेवता यावी म्हणून तो ते पाठवत असे. या प्रकरणाचे गूढ उकलताच आपल्या देशावरील धोका टळला. पण या माणसासारखे आणखी बरेच लोक होते जे आपल्या देशावर हल्ला करत होते आणि त्या सर्वांना संपवणे हे आमचे ध्येय होते. मी देवाचे लाख लाख आभार मानले, कारण जर सौम्याने मला योग्य वेळी याबद्दल सांगितले नसते तर जे हाल बाकीच्या स्त्रियांचे झाले आहे तेच माझ्या सौम्याचे झाले असते आणि माझे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले असते.
मित्रांनो, आजकाल लोक सोशल मीडियाचा वापर चांगल्या कामासाठी कमी पण वाईट कामासाठी जास्त करू लागले आहेत. म्हणूनच आपल्याला सोशल मीडियाची गरज आहे, पण आपण त्याबाबत जास्त सावध राहिले पाहिजे. चार प्रेमाच्या संभाषणाप्रमाणे आपण कोणावरही विश्वास ठेवू नये, कारण कोण आपला वाईट हेतूसाठी वापर करण्याचा प्रयत्न करेल हे कोणास ठाऊक आहे. विशेषतः मुली आणि महिलांनी सर्वात जास्त सावध असले पाहिजे. अशा षडयंत्राबद्दल तुम्ही अनेकदा ऐकले असेल. हे सर्व विश्वास जिंकण्यापासून सुरू होते. असे लोक आधी तुमचा विश्वास जिंकतात आणि नंतर तुम्हाला त्यांच्या हातातील कठपुतळी बनवतात आणि तुम्हाला अशा गोष्टी करायला लावतात ज्यामुळे तुमचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होते. म्हणून सोशल मीडियावर भेटणाऱ्या मित्रांबाबत आपण नेहमी सावध राहिले पाहिजे. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.